नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, तसेच इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजना, तसेच इंदिरा गांधी दिव्यांग पेन्शन योजना, तर या सर्व योजनाच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. तर या सर्व योजनाच्या लाभार्थ्यांना फेब्रुवारीचा जो हप्ता आहे हा आजपासून वितरण सुरू झालेले आहे आणि भरपूर अशा लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. तर काही अशा दिव्यांग लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात दोन हजार पाचशे रुपये जमा झालेले आहे. तर तुम्हाला हे पैसे आले की नाही हे चेक जरूर करा. तर काल वेबसाईट पोर्टलवर याबाबत सूचना जाहीर करण्यात आलेल्या होत्या आणि आजपासून या वितरण प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि एक दोन दिवसात हे सर्वच पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहे. जर ज्यांना हे पैसे आलेले नसतील त्यांनाही आता एक दोन दिवसात हे पैसे नक्कीच येणार आहे. तर तुम्हाला हे पैसे आले की नाही हे चेक जरूर करा आणि तुम्हाला जर हे पैसे आलेले नसतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.